मित्रांनो, आपल्यातल्या बऱ्याच जणांनी लहानपणी रामायण टी व्हीवर पाहिले असेल किंवा त्याच्या गोष्टी ऐकल्या असतील, पण तरीही आजही अनेकांच्या मनात प्रश्न येतो की आपण जे रामायण टी व्हीवर पाहिले आणि आपण ज्या गोष्टी ऐकल्या आहेत ते खरंच घडले होते का, की या सर्व केवळ रचलेल्या कथा आहेत आणि यावर अनेक वेळा चर्चा झाल्या आहेत. असे बरेच लोक आहेत जे हे सत्य मानतात, परंतु असेही बरेच लोक आहेत जे म्हणतात की ही सर्व एक रचलेली कथा आहे, कारण असे होऊ शकत नाही. पण रामायण काल्पनिक आहे असे मानणाऱ्यांना आजचा व्हिडिओ बरेच काही सांगून जाईल. आज आम्ही तुम्हाला वैज्ञानिक संशोधनाचे असे काही पुरावे दाखवणार आहोत जे पाहिल्यानंतर तुम्हाला विश्वास ठेवायला भाग पाडेल की रामायण हा केवळ एक धार्मिक ग्रंथ किंवा रचलेली कथा नसून रामायण प्रत्यक्ष घडलेले आहे. या सर्व गोष्टी जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि हो, तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, कारण आम्ही तुमच्यासाठी असेच मनोरंजक व्हिडिओ घेऊन येत असतो. जेवढा आपला भारतीयांचा रामायणावर विश्वास आहे तेवढा श्रीलंकेचा देखील आहे आणि म्हणूनच तिथे कायमच रामायणावर संशोधन सुरू असते. श्रीलंकेतील रामायण संशोधन पथकाने रावणाच्या रामायण काळातील विमानतळ सापडल्याचा दावा केला आहे. गेली नऊ वर्षे ही संस्था श्रीलंकेच्या कानाकोपऱ्यात तपास करत होती. इथे त्यांना अनेक माहिती आणि अवशेष सापडले, परंतु चार वर्षांनी लंकेतील दुर्गम ठिकाणे शोधून काढल्यानंतर त्यांना रावणाची विमानतळं मिळाली. रामायण संशोधन संघाचे अध्यक्ष अशोक केंत म्हणतात, रामायणातील रावणाची लंका ही खरं तर श्रीलंकाच आहे. विरांग तोता, थोतुपोलकांडा, उसंगोडा, वरियापोला, गुरुलोपोथा अशी विमानतळं येथे सापडली आहेत. या विमानतळावरून रावणाने पुष्पक विमान आकाशात उडवले असेल आणि ह्यावरूनच कळतं आपण रामायणात पुष्पक विमानाबद्दल ऐकलेल्या गोष्टी पूर्णपणे खऱ्या आहेत. रामायणानुसार सुवर्णलंकेत रावण त्याची राणी मंदोदरीसोबत राहत होता. श्रीलंका सरकारला श्रीलंकेत असा महाल सापडला असून हा राजवाडा रामायण काळातील असल्याचा दावा केला जात आहे. या राजवाड्यातून जाण्यासाठी गुप्त मार्ग आहेत जे राजवाड्याला शहराच्या विविध ठिकाणी जोडतात. पण जेव्हा संशोधन पथकाने त्यांच्यावर संशोधन केले तेव्हा असे आढळून आले की या गुहा नैसर्गिक नसून त्या कधीतरी मानवाने बनवल्या होत्या. श्रीलंकेच्या इतिहासानुसार रावण शहराच्या वेगवेगळ्या भागात अचानक प्रकट व्हायचा आणि अचानक त्या भागातून गायब होऊन आपल्या महालात पोहोचायचा. त्यामुळे रावण या गुप्त मार्गांचा वापर करत असेल असे जाणकारांचे मत आहे.
मित्रांनो, आपल्या सगळ्यांना तर माहीतच आहे, रावणाची लंका हनुमानांनी जाळून टाकली होती आणि ही आपण ऐकलेली गोष्ट एकदम खरी आहे, कारण आजही श्रीलंकेतील त्या ठिकाणची माती पूर्णपणे काळी आहे, तर आजूबाजूच्या मातीचा रंग सामान्य मातीसारखाच आहे. काळी माती फक्त काही भागात आहे जी लंकेला जाळल्याचे पुरावे देते. रामायणानुसार रावणाने Sita मातेचे हरण करून तिला अशोक वाटिकामध्ये ठेवले होते. असे म्हणतात की अशोक वाटिका हे रावणाचे आवडते ठिकाण होते. हे ठिकाण इतके रहस्यमय होते की हनुमानांनाही ते सहज सापडले नाही. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे अशोक वाटिका अजूनही श्रीलंकेत अस्तित्वात आहे. असे मानले जाते की माता सीतेला एलिया येथील एका गुहेत ठेवण्यात आले होते, जी आज Sita एलिया म्हणून ओळखली जाते. इथे Sita मातेचे मंदिर देखील आहे. मित्रांनो, जेव्हा hanuman माता सीतेच्या शोधात समुद्र पार करून गेले तेव्हा त्यांनी आपले विशाल रूप धारण केले होते. मग ते आकाश मार्गाने समुद्र पार करून श्रीलंकेत पोहोचले आणि त्यांनी जिथे पहिले पाऊल ठेवले तिथे त्यांच्या पावलांचे ठसे उमटले. ह्या खुणा आजही तिथे आहेत, ज्या तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनी पाहू शकता आणि या हनुमंतांच्या प्रत्यक्ष पाऊलखुणा आहेत. मित्रांनो, रामायणात असे लिहिले आहे की जेव्हा लक्ष्मण युद्धात बेशुद्ध झाले तेव्हा त्यांचा जीव वाचवण्यासाठी संजीवनी जडीबुटीची गरज होती. त्यासाठी ती जडीबुटी आणण्याची जबाबदारी hanuman यांना देण्यात आली होती. त्यानंतर hanuman संजीवनी वनौषधी आणण्यासाठी द्रोणागिरी पर्वतावर गेले होते. जेव्हा हनुमानजींना संजीवनी वनस्पती सापडली नाही तेव्हा त्यांनी पर्वतच उचलून आणला होता. मान्यतेनुसार हा तोच पर्वत आहे जो आजही तिथे आहे. तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की काही शास्त्रज्ञांनी या पर्वतावर आणि आजूबाजूला संशोधन सुरू केले. या संशोधनानंतर शास्त्रज्ञांनाही आश्चर्याचा धक्का बसला, कारण त्याच ठिकाणी हिमालयातील अशा दुर्मिळ वनौषधी सापडल्या आहेत ज्या इतर कुठेही आढळलेल्या नाहीत. आजही श्रीलंकेत सापडलेल्या हिमालयीन वनौषधी रामायणाच्या अस्तित्वाचा जिवंत पुरावा आहेत. मित्रांनो, असे म्हटले जाते राम आणि रावणाच्या युद्धादरम्यान ravan मोठ्या हत्तींच्या मदतीने आपल्या लंकेचं रक्षण करत असे. हे हत्ती आजच्या हत्तींपेक्षा अनेक पटीने मोठे होते. जरी काही काळापूर्वी लोक ह्याला काल्पनिक म्हणत असत, परंतु जेव्हा इतर देशातील पुरातत्व विभागाने संशोधन केले तेव्हा त्यांना काही हत्तींचे जीवाश्म सापडले, जे आजच्या हत्तींपेक्षा कितीतरी पटीने मोठे होते आणि हे हत्ती रामायणात वर्णन केलेल्या हत्तींसारखेच आहेत. मित्रांनो, रामायणातील सर्वात मोठा पुरावा म्हणजे रामसेतू, ज्याला आज ॲडम्स ब्रिज असेही म्हटलं जातं.
आणि ह्याचे पुरावे नासाने सॅटेलाइट फोटो दाखवल्यावर मिळाले. भगवान श्रीरामांनी समुद्र पार करण्यासाठी वानरांच्या मदतीने दगडांवर रामाचे नाव लिहून लंकेत जाण्यासाठी हा पूल बांधला होता. पण काही वर्षांपूर्वी रामेश्वरला आलेल्या सुनामीच्या वेळी काही दगड जमिनीवर आले आणि संशोधन पथकाने ते पुन्हा पाण्यात फेकले तेव्हा ते पाण्यात तरंगत असल्याचे दिसले, पण इतर दगड बुडले. संशोधनानंतर असे आढळून आले की हे दगड सात हजार वर्षे जुने आहेत. जेव्हा शास्त्रज्ञांनी छायाचित्राचा अधिक अभ्यास केला तेव्हा त्यांना कळाले की ती दगडांनी बनलेली रेषा आहे. हे भारतातील रामेश्वरम ते श्रीलंकेतील मन्नारपर्यंत पसरलेले आहे, ज्याची लांबी सुमारे अठ्ठेचाळीस किलोमीटर असू शकते. एका अमेरिकन पुरातत्व संशोधन पथकाने आपल्या संशोधनात दावा केला आहे की तमिळनाडू आणि श्रीलंका यांच्यामध्ये असलेला रामसेतू हा प्रत्यक्षात मानवनिर्मित पूल आहे, जो काही हजार वर्षांपूर्वी बांधला गेला होता. आता जेव्हा तुम्हाला इतके पुरावे दिले जात आहेत तेव्हा हे सगळे पुरावे योगायोग असू शकत नाहीत, बरोबर ना? त्यामुळे रामायण खरोखरच घडले आहे हे यावरून सिद्ध होते. तर मित्रांनो, ह्याबद्दल तुमचे काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.